शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मी आज जी माहिती तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ती माहिती या सोशल मीडियाच्या जगामध्ये कुणीही तुम्हाला कधीही सांगणार नाही अशा पद्धतीची सगळी माहिती आणि शेतीतला अनुभव घेऊन मी आज हा व्हिडिओ करतोय. कारण मला ज्या कमेंट्स रोज येत आहेत, ज्या शेतकरी बांधवांचे मेसेज येत आहेत, त्याच्यावरून एक लक्षात येतं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काळा करपा म्हणजे आपण त्याला जीवाणूजन्य करपा म्हणतो, बॅक्टेरियल ब्लाईट म्हणतो किंवा दांडी करपा म्हणतो, काडी करपा, हे फळावर येणारे टिपके असतील, हे सगळं जे पानावर येणारे काळे टिपके या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणावर सगळीकडंच महाराष्ट्रामध्ये सगळीकडंच हा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय. आणि मग याचं जे सोल्युशन आहे ते मिळावं अशा अनेक शेतकरी मान मित्रांची विनंती आहे की त्याच्यासाठी तुम्ही काय करताय, कारण अक्षरशः आपल्या एकाही प्लॉटच्या एकाही झाडावर आपल्याला तो अजून काळा टिपका जाणवलेला नाही. हजारो शेतकरी आपल्या प्लॉटला भेटी देऊन गेलेले आहेत आणि त्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे की आपल्या प्लॉटचं जे मॅनेजमेंट आहे ते साध्या पद्धतीनं असलं तरीसुद्धा रोगाचं मात्र अतिशय म्हणजे एकही झाड आत्तापर्यंत तरी आपल्याला बघायला मिळत नाही. ही वस्तुस्थिती अनेक जण त्याचे साक्षीदार आहेत. मग असं का एकीकडं सगळ्या महाराष्ट्रामध्ये लिपकर्ल व्हायरस असेल, तुमचा काळी टीक असेल, जीवाणूजन्य करपा किंवा अनेक सगळे रोग सकिंग पेस्ट सगळ्या असताना मग अशा पद्धतीनं तुमच्या इथंच कंट्रोलमध्ये कसं काय, तर याचं उत्तर देण्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. आता खरं तर मला जे आजपर्यंत सांगायचं होतं खरं तर ते या व्हिडिओच्या निमित्तानं ते मी सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. खरं तर ह्याला तुम्हाला कुठल्याही पुस्तकामध्ये, कुठल्याही विद्यापीठामध्ये किंवा कुणीही तुम्हाला हे या गोष्टी आज मी जे सांगणार आहे ते सांगू शकत नाही, कारण त्याच्यासाठी जो प्रॅक्टिकल अनुभव लागतो, जे शेतामध्ये काम केल्यानंतर पिकांना, अनेक पिकांना तुम्ही ज्यावेळेस मोठं करता त्यावेळेस जे तुम्हाला ज्ञान येतं त्याच्यातूनच तुम्ही ही माहिती सांगू शकता. तर मित्रांनो, मला एक सुरुवातीपासून असं सांगायचं आहे की आता आपण ज्यावेळेस रोप लावलेलं असतंय आपल्याला बऱ्याच वेळा गडबड असते, आपल्याला खूप रिझल्ट पाहिजे असतात, खूप झाडांना ग्रोथ करावी अशी आपली सगळी इच्छा असते आणि मग ही ताकद कशी द्यायची झाडाला याचा विचार न करता काय लिक्विड खतं असतील, काय आळवणे असतील, बऱ्याच काय गोष्टी ग्रोथ प्रमोटर असतील याचा वापर करून आपण खरं तर त्याची वाढ आणि त्याचे काय रिझल्ट आपण घेत असतो. परंतु मित्रांनो, नेमकी ही चूक आहे आपली, म्हणजे आपल्याला जितक्या लवकर पिकामध्ये पीक खूप चांगलं यावं असं वाटतं तेवढंच म्हणजे त्याचे दुष्परिणाम पुढे जाऊन आपल्याला दिसायला लागतात. त्याचाच प्रकार म्हणजे हे रोगाचं आक्रमण आहे. आता आपण तुम्ही बघितलं की मल्चिंग आपण करत नाही, दोन सॉईल ॲप्लिकेशन करतो, बेसल डोस टाकतो आणि टप्प्याटप्प्यानं दोन बेसल डोस टाकून आपण त्याच्या दोन बांधण्या करून झाडाला आधार देण्याचं काम करतो. त्याच्यातून झाडाची काम तयार होत असते, त्याच्यातून झाडाच्या पानाचा खूप मजबूतपणा पानामध्ये येतो, खोडामध्ये येतो आणि एकदम झाड स्ट्रॉंग करण्याकडे आपला कल असतो, जेणेकरून पुढे जाऊन रोगाला ते बळी पडणार नाही. आणि मग हे सगळं आपली पद्धत आहे. याच्यामध्ये एक ग्रॅम म्हणजे आपल्या सहा प्लॉटला आपण एकही ग्रॅम लिक्विड खत वापरलेलं नाही, हे आपल्या पिकाच्या शपथेपूर्वक आपण इथं सांगू शकतो की आपण एक ग्रॅमसुद्धा लिक्विड खताचा वापर या पिकांसाठी केलेला नाही आहे. आणि हे तुम्हाला खरं तर न पटणाऱ्या जरी गोष्टी असतील तरीसुद्धा हेच खरं आहे आणि मला हेच तुम्हाला सांगायचं आहे. तुमच्यावर आज जो करपा अटॅक करतोय, तुमचा कंट्रोलमध्ये जो करपा येत नाही आहे, त्याचं कारणच ते आहे की तुम्ही त्याच्यासाठी जो शेड्यूल वापरले, त्याच्यामध्ये ज्या वाढी करून घेतल्या, त्याच्यामध्ये ताकद तयार व्हायच्या आधी तुम्ही त्याला जे रूप आणले त्याच्यामुळं त्याच्या मजबूतीकरणावर काम न झाल्यामुळं झाड हे रोगाला बळी पडतंय आणि त्याच्यामुळं वातावरण थोडं तरी खराब झालं. आता जे आम्ही प्लॉटमध्ये उभा आहे, खरं तर हा प्लॉट तुम्ही बघताय अतिशय उत्कृष्ट कंडिशनमध्ये असलेला हा प्लॉट आहे. या प्लॉटला अक्षरशः वलाड म्हणजे आपण जिथं चिबड लागलेला जो प्लॉट आहे तिथं हा प्लॉट आहे. या प्लॉटमधले मी सातत्यानं व्हिडिओ सुद्धा घेऊन आलोय आणि खूप सारी वल असून सुद्धा याच्यामध्ये करपा कंट्रोल करण्यामध्ये आपण यशस्वी झालोय. याचं कारण आपण फार मोठं काम करतोय अशातला भाग नाही, पण ह्या झाडामध्ये जी ताकद तयार करायला करायला पाहिजे ती करण्यामध्ये आपण यशस्वी झालोय. पण समजा आता आता खरं तर हे मी झालं नुसतं कारण सांगून जमणार नाही, तर तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्ये सुद्धा काय काम करायचं ते आता मला सांगावं लागणार आहे. कारण तुम्ही आता झालंय, आता थोडासा रोगाचा अटॅक झालाय, रोग आलाय, आता आम्ही काय करू या प्रश्नाचं सोल्युशन तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळणं गरजेचं आहे आणि ते मला आता खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून द्यावं लागणार आहे. परंतु तुम्ही एक लक्षात मात्र घेतलं पाहिजे की हा जो रोग अटॅक करतोय तो तुमच्या चुकामुळं करतोय, तुमच्या अतिउत्पादनाच्या हव्यासामुळं करतोय आणि उत्पादन तर येतच नाही, परंतु कधी ना कधी अशा टप्प्यावर प्लॉट येतो की तिथं रोगाचा अटॅक मात्र होत असतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये निसर्गाच्या भरोश्यावर शेती करत असताना खूप मोठ्या अडचणी या भविष्यामध्ये येणार आहेत. त्याच्यासाठी आपण तयारीत असलं पाहिजे, आपल्याकडे सगळ्या गोष्टींचं नॉलेज असलं पाहिजे. आता थोडंसं मी आज औषधावर बोलणार आहे. मी खरं तर टाळत आलोय, म्हणजे औषधावर मी कधीही व्हिडिओ जास्त करत नाही, परंतु आज मी नक्कीच या विषयासंदर्भातलं मार्गदर्शन करायचं म्हणून नक्कीच तुम्हाला काय माहिती सांगतोय. तर मित्रांनो, हा जो आपला जो जीवाणूजन्य करपा आहे किंवा काळे टीक आहे याच्यासाठी काय ठराविक मॉलिक्युल मी तुम्हाला सांगणार आहे की त्याचा वापर जर तुम्ही अदलून बदलून केला तर निश्चितपणानं तुम्हाला त्याच्यामध्ये चांगले रिझल्ट भेटतील. त्याच्यामध्ये ट्रायसायक्लोझोल म्हणजे झोल गटातलं ट्रायसायक्लोझोल हा जो हे आहे घटक आहे, तर तो जर तुमच्या ह्याच्यामधून जात असेल तर ती निश्चितपणानं तुम्हाला त्याच्यापासून एक तुम्हाला काळी टीकला कंट्रोल भेटतंय. दुसरं एम पंचेचाळीस सुद्धा त्याच्यावर सुंदररित्या काम करतंय, म्हणजे मेनकोजेब सुद्धा त्याच्यावर चांगलं काम निश्चितपणानं करतंय. त्याच्याचबरोबर तुम्ही त्याच्यामध्ये जर कवच वापरत असाल तर कवच सुद्धा त्याच्यावर चांगलं काम करतंय. याच्यानंतर तुम्हाला आता प्रश्न पडला की सगळीच उठसूट कॉपर मारतायत आणि कॉपर हे आपण बघितलं कॉपरची जी फवारणी असते त्याच्यामध्ये पानांचं नुकसान होत असतं. कॉपर देणं हे काय फार चांगली ट्रीटमेंट अशातला भाग नाही, ती हार्ड ट्रीटमेंट आहे आणि ती करायची तशी तर वेळ यायला न पाहिजे. परंतु अनेक जण वाढवून प्रमाण प्रत्येक वेळेस त्याचं प्रमाण वाढवून वाढवून मारतायत, कारण कंट्रोल भेटत नाही आहे. त्याच्यामुळं प्रत्येक फवारणी तीन तीन कॉपरच्या सलग फवारण्या करण्यासारखी सुद्धा प्रॅक्टिस आज चालू आहे. आणि ती आपण शेवटच्या ह्याला कॉपर असेल, कोनिका असेल किंवा ब्ल्यू कॉपर असेल याचा वापर करू शकतो. त्याच्या आधी तुम्ही कर्जेटसारखी सुद्धा फवारणी नक्की करू शकता. म्हणजे ही काय औषध आहेत, ही जर तुम्ही अदलून बदलून आपल्या फवारण्यामध्ये जर त्याचा वापर केला तर निश्चितपणानं तुम्हाला त्याच्यासाठी कंट्रोल भेटणार आहे. आणि ते तुमच्या दो वातावरणानुसार, आता खरं तर जास्त वलाड असलेल्या किंवा सातत्यानं ओल राहत असलेल्या, पाण्याचा निचरा होत नसलेल्या आणि जिथं पाणी साठून राहतं त्या भागातून त्याची सुरुवात होती आणि मग तो हळूहळू हळू सगळ्या प्लॉटवर पसरत जातो, अशी सगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं निश्चितपणानं तुम्ही या सगळ्या प्रॅक्टिसेसचाही करा. आणि मी जे आवर्जून सांगितलं की कायम सुरुवातीला गडबड करू नका, पिकाला थोडासा वेळ द्या, त्याला चांगल्या पद्धतीची ताकद निर्माण करा, त्याच्यासाठी तुम्ही सॉइल ॲप्लिकेशन करा आणि प्रत्येकच पिकाला मल्चिंगच केलं पाहिजे हे डोक्यातून खूळ काढून टाका. कारण अनेक वेळा आपल्याला पारंपरिक पद्धतीनं शेती करूनच शेतीचं आरोग्य हे राखायचं आहे. आता मी हे का सांगितलं तुम्हाला सुरुवातीला, कारण परवा मी एका यांची सक्सेस स्टोरी वाचत असताना बघितलं की चार लाख एकरी खर्च त्यांनी केलाय आणि ही अघोरी प्रॅक्टिस आहे, म्हणजे ह्या प्रॅक्टिसला शून्य मार्क आहेत. आता उत्पादन तुम्ही घेतलं असेल, तुम्ही फार मोठं प्रचंड उत्पादन घेतलं नक्कीच असेल, परंतु चार लाख रुपये एकरामध्ये खर्चत असताना टोमॅटोसारख्या पिकामध्ये तुम्ही पन्नास ते साठ हजार फक्त तुमची बांधणी असेल किंवा तुमचं बाकीच्या सगळ्या गोष्टीसाठी खर्च केले असतील, परंतु वरचा जो सव्वा तीन साडेतीन लाखाचा खर्च आहे किंवा तीन लाखाचा खर्च आहे तो तुम्ही तो पेस्टिसाइड आणि लिक्विडवर खर्च केला आहे आणि ती अतिशय घातक गोष्ट आहे. ती निसर्गाच्या दृष्टीनं आहे, ती शेतीच्या दृष्टीनं आहे, ते खाणाऱ्याच्या दृष्टीनं आहे. म्हणजे आपण आपल्या या आपल्या मार्केटमध्ये आपल्याला अशा गोष्टीचं शिक्षण मिळायला लागलंय की ती आपली हॅबिट बनत चालली आणि आपल्याला फार मोठ्यात आपण दोन एकर लावून पण तीन चार हजार कॅरेट काढू शकतो. त्याच्यासाठी एकरातच एवढ्या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिसेस करून फार मोठ्या उत्पादनाची अपेक्षा ठेवू नका, त्याच्यातून शेतीचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. शेवटी लिक्विड खतं ही ॲसिडिक असतात, त्याच्या अतिवापरानं सुद्धा जमिनीचं खूप मोठं नुकसान होतं आणि पिकं चांगली तर येतच नाहीत, परंतु परत मग रोग आल्यानंतर अनेक पेस्टिसाईड वापरणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं ही प्रॅक्टिस कुठंतरी आपल्याला देसोधडीला लावण्याच्या मार्गावर आज दिसते. म्हणून आपली स्वतःची एक पद्धत, खरं तर माझी पद्धत मी स्वतः विकसित केली आहे. एक शेतकरी म्हणून ती काळाची गरज वाटली, ती मला जगण्याचं साधन वाटली, म्हणून मी खरं तर माझी एक स्वतःची पद्धत बनवली आहे. आणि त्याच्यामध्ये मग दोन दोन वेळा सॉईल ॲप्लिकेशन असेल, त्याच्यामध्ये लेंडी पावडरसारख्या खतांचा वापर असेल, सेंद्रिय खतांचा वापर असेल, संतुलित प्रमाणात सल्फेट खतांचा वापर असेल. आणि या सहा प्लॉटला मी या पिकाची शपथ घेऊन सांगतो की एकही ग्रॅम आपण लिक्विड खत सोडलेलं नाही. तरीसुद्धा सगळ्यांनी बऱ्याच शेतकरी मित्रांच्या सारख्या व्हिजिट चालू आहेत आणि बऱ्यापैकी चांगलं उत्पादन आपण त्याच्यातून सुद्धा घेतोय. फार मार्केटमधली लोकं सगळी ही सायकल जगवण्यासाठी आपण शेती करायची नाही, तर आपण जगलो पाहिजे, आपली पिकं जगली पाहिजे, म्हणून आपल्याला ही सगळी प्रॅक्टिस पुढे घेऊन <coughs> जायचे. खरं तर अनेक शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत की काळी टीक कंट्रोल व्हायला तयार नाही, लिपकरसारखे व्हायरस खूप मोठ्या प्रमाणात अटॅक करतायत, त्याच्यामुळं बाजारभाव शंभर टक्के तेजीत राहणार आहेत. त्यामुळं प्लॉटवर लक्ष द्या, चांगल्या चांगल्या प्रॅक्टिसेस बघा, जास्तीत जास्त वेळ प्लॉटवर घालवा. हे वर्ष निश्चितपणानं टोमॅटो शेतीला सोनेरी दिवस घेऊन येणार वर्ष आहे. याच्यामध्ये तुम्हाला लॉंग टर्म चांगले दर, सन्मानजनक, म्हणजे मी कायम फार मोठ्या तेजीबद्दल कधीच बोलत नाही. दोन हजार दीड हजाराच्या तेजीचा मला आपला काही संबंध नाही. आपल्याला सहा सातशे रुपयाचा दर जर चांगल्या पद्धतीनं ॲव्हरेज दर जर व्यवस्थित भेटत राहिला तर निश्चितपणानं आपण दीड दोन हजार कॅरेट जरी आपण काढण्यात यशस्वी झालो तरीसुद्धा पाचशे रुपयानं आपण दीड हजार कॅरेट काढले तरी साडेसात लाखाचं उत्पादन होतं. लाख सव्वा लाख रुपयाच्या वर आपला खर्च होत नाही. पाच सहा लाखाचं उत्पादन खूप मोठं उत्पादन एकरी आपल्याला मिळू शकतं. त्याच्यामुळं फार मोठ्या पण उत्पादनाची अपेक्षा करू नका, फार मोठ्या रेटची पण अपेक्षा करू नका. एका ॲव्हरेज ह्याच्यामध्ये आपण हे सगळं काम केलं तर आपली माती टिकेल, आपली पिकं टिकतील आणि आपलं अर्थकारणसुद्धा आपल्याला शेतीतलं साधता येईल. म्हणून खरं तर हा व्हिडिओ आपल्याला करावा असा वाटला. याचं मूळ आपल्या चुकामध्ये आहे. आपण ज्या सुरुवातीला चुका केल्या त्याच्यामुळं झाडातली इम्युनिटी पॉवर बनली नाही, त्याचा मजबूतीपणा बनला नाही आणि त्याच्यामुळे मग फुल ड्रॉप होते, अतिरिक्त वाढ होते, त्याच्यामुळं रोगाचं अति आक्रमण होते आणि त्याला कंट्रोल भेटत नाही, कारण झाडच वीक आहेत. असा सगळा पिक्चर आहे बऱ्याच जणांचा. बऱ्याच जणाला औषधं सांगून सुद्धा कंट्रोल भेटणार नाही, त्याच्यामुळं मी कुणाला वैयक्तिक औषधं सांगत बसत नाही. पण निश्चितपणानं तुम्ही कवच असेल, तुम्ही ट्रायसायक्लोझोल असेल, टेबुकोनाझोल असेल किंवा तुम्ही गरजेट असेल, सायमॉक्झोमिल आणि तुमचं एम पंचेचाळीस, असं बरेच काय औषध आहेत त्याचा वापर तुम्ही करून पिकाचं संरक्षण करू शकता. इथून पुढं मात्र लिक्विड खतावर बॅन करा, त्या खताच्या भानगडीत पडू नका. थंडीचे वातावरण असेल, जिथं पिकं उचलत नाही तिथं थोडंफार स्टार्टअप म्हणून तुम्ही त्याचा वापर करू शकता. अगदीच प्रतिकूल परिस्थिती आहे, जिथं नाही इलाज आहे तिथं तुम्ही त्याचा वापर करा. आपण बघतो स्टोराईडला सुद्धा लाईफ सेव्हिंग ड्रग्ज म्हणणारा डॉक्टरमध्ये वर्ग आहे, तसं ते लाईफ सेव्हिंग ड्रग्ज म्हणूनच त्याला वापरूया, पण ती गरज म्हणून वापरायला मग आपला विरोध असला पाहिजे. आपण पण शिकलं पाहिजे. शेती जर आपला धंदा आहे तर आपल्याला निश्चितपणानं कोणी त्याचं मार्गदर्शन करण्याची गरज पडली न पाहिजे. एवढं आत्ता येणाऱ्या पिढीला आपल्याला नॉलेजेबल बनवायचं आहे, त्यांना चांगल्या पद्धतीचं ज्ञान द्यायचं आहे आणि हे ज्ञान इथंच मिळवायचं आहे. म्हणजे हे ज्ञान तुम्हाला कुठल्याही विद्यापीठात मिळणार नाही. तर बराच वेळ झाला आपण बोलतोय, बरीच माहिती अजूनसुद्धा आपल्याला घेऊन यायची आहे. तर निश्चितपणाने या गोष्टी आपण लक्षात घेऊन आपल्या शेतामध्ये काम कराल. येणाऱ्या हंगामासाठी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या कष्टाचं यावर्षी नक्की सोनं होईल अशा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.